Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पेठ रोडवर कर्णनगरमध्ये एका सतरा वर्षीय युवकाचा खून झाल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवार दिनांक तीस मे रोजी रात्री बारा वाजता पेठ रोडवरील कर्णनगर इथे उघडकीस आला आहे. आशिष दशरथ रणमाळे, वयवर्ष सतरा असं या खून झालेल्या मुलाचं नाव आहे. कबूतर उडवण्याच्या शिल्लक वादातून खून झाल्याचं प्रथमदर्शनी माहिती मिळत असून पंचवटी पोलिसांनी काही वेळातच संशयितांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, कर्णानगर पेठ रोड येथे राहणारा आशिष रणमाळे हा घराच्या बाहेर उभा असताना चार ते पाच संशयितांनी त्याच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात रणमाळे जागीच ठार झाला. या घटनेने गोंधळ उडाल्याने संशयित हल्लेखोर फरार झाले होते. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. संशयिताची माहिती घेत काही वेळात तीन संशयितांना ताब्यात घेतले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. बुधवारी कबूतर रेसवरून वाद झाले होते. आज रात्री त्या वादातून हा खून झाल्याचं प्रथमदर्शनी माहिती पोलिसांना मिळाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.